नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत किसान कृषी प्रदर्शन मोशी पुणे या ठिकाणी. आज आपण स्टॉलवर उभे आहोत. सिमेन्स कंपनीचे शेतीसाठी लागणारे जे काही थ्री फेज, सिंगल फेज जे स्टार्टर आहेत, त्या स्टार्टरबद्दल आपण अधिक माहिती पाहणार आहोत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सिमेन्स कंपनीचे शेतीसाठी लागणारे 0.3 HP पासून ते 75 HP पर्यंत पूर्ण रेंज आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच आपले स्पेअर्स जे आपल्या स्टार्टरसाठी लागतात तेही अवेलेबल आहेत. आपल्या स्टार्टरची खासियत ही आहे की आपल्या स्टार्टरच्या पट्ट्यांचा प्रॉब्लेम येत नाही, त्यांना घासावं लागत नाही. प्लस आपल्या स्टार्टरचा जो रिले येतो तो ॲटो रिसेट येतो, जेणेकरून की स्टार्टरचा जो रिले ॲटो रिसेट ट्रिप झाल्यानंतर जाऊन लाल बटन दाबावं लागतं, ते या स्टार्टरला दाबावं लागत नाही. तो यामध्ये ॲटो रिसेट येतो. ॲटोमॅटिकली 4 मिनिटांनी तो ॲटो रिसेट झाला की स्टार्टरला सोबत ॲटो असेल तर तो चालून जाईल. ही रेंज येते. हा स्टार डेल्टा येईल, हा ॲटो डिओएल येईल, हा डीओएल कंट्रोलर येईल, त्यानंतर हा येईल DOL controller with water level आणि ह्यानंतर त्यानंतर फुल ऑटोमॅटिक स्टार डेल्टा, ज्यामध्ये voltmeter, ammeter, selector switch inbuilt आपण दिलेले आहे या ठिकाणी. Okay, thank you.
या ठिकाणी आपण डीओएल स्टार्टर जो आहे अशा प्रकारे डिझाईन केलेला आहे. यामध्ये ज्या वेळेस आपण ऑपरेट करतो त्यावेळेस शॉक वगैरे बसायची यामध्ये भीती नाही. पाल, उंदीर वगैरे जाऊन जाण्याचा कोणत्याही प्रकारचा यामध्ये धोका राहत नाही. आणि इकडे आउटगोईंग जे आहे ते स्टार्टरला आपण खालून दिले, त्यामुळे सेन्सिटिव्ह काम करतो. मोटर जाण्यापासून याचा प्रॉब्लेम कमी होतो. इथं आलेले वायर वगैरे जोडायचं, जे काही साध्या स्टार्टरला जोडायचे ऑटो वगैरे येतात ते सगळ्या प्रकारचे ह्याला जोडता येतात. आपले सिमेंटचे सर्व प्रकारे थ्री फेजचे स्टार्टर अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला, सर्व्हिस वगैरे पूर्णपणे उपलब्ध आहे. हे 75 HPचा सुद्धा स्टार्टर पूर्णपणे अवेलेबल आहे. 1 HP पासून 75 HP पर्यंतची थ्री फेजची पूर्ण रेंज सिमेन्सने बनवलेलं आहे. स्पेअर वगैरे याचा प्रॉब्लेम कोणताही येत नाही. सुट्टे स्पेअर सगळे अवेलेबल मार्केटमध्ये आहेत. Thank you sir.